Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता दिवाळीची सर्व साफसफाई झाली. साफसफाई झाली म्हणजे नंतर असतो आपला फराळ. तर फराळाला सुरुवात करते मी आता. आता आज बनवते आहे पोह्यांचा चिवडा. आता हे मी जाड जाड पोहे घेतले, हे जवळजवळ 1 किलोच्या वर आहेत आणि आता हे मी तळून घेणार आहे जाड पोह्यांचे. हे पहिले साफ करून घेतले, गाळून वगैरे, आणि पिशवीत काढून घेतले. त्याची तयारी पण करून ठेवली आहे. कढीपत्ता, डाळ्या, खोबरं, शेंगदाणे आणि ह्या मिरच्या. परत वरून टाकण्यासाठी हे धने भाजून घेतले, 2 चमचे, मोठे 2 चमचे जिरं आणि बडीशोप हे भाजून आता हे मी मिक्सरमध्ये करून घेईल आणि पिठी साखर. आता हे नंतर मिक्सरमध्ये आपण जेव्हा वरून टाकू तेव्हा टाकेल. तर आता पहिल्यांदा मी हे जाड पोहे, पहिल्यांदा हे जाड पोहे सर्व तळून घेते मी आता. चला सुरुवात करते चिवडा बनवण्यासाठी. आता माझ्याकडे ती जी आपण तळतो ती नाही आहे, तर आपण याच्यानेच तळून घेणार आहे मी आता. तर थोडे अरे साफ करून घेतले पहिले, त्यामुळे मी डायरेक्ट घेते. असेच सर्व तळून घेते कुरकुरीत मस्त. चिवड्यामध्ये टाकण्यासाठी 2 चमचे बडीशोप, 2 चमचे धने आणि 2 चमचे जिरं असं तव्यावर भाजून घेतलं आणि त्याचं मिक्सरमध्ये पावडर करून घेतली थोडी जाडसर. नंतर सर्व तयारी झाल्यानंतर तेल तापवून घेतलं. मग त्याच्यात सर्व पहिल्यांदा कढीपत्ता, मिरची तळून घेतली. नंतर मग शेंगदाणे ते पण छान खरपूस असे भाजून घेतले लालसर होईपर्यंत. नंतर खोबरे ते पण मंद आचेवर खरपूस होईपर्यंत तळून घेतले.
कढीपत्ता पण तेलामध्ये खरपूस म्हणजे असा कुरकुरीत होईल, म्हणजे तुटून जाईल असा तळून घेतला. जे पहिले सर्व पोहे तळून ठेवले होते त्याच्यावर सर्व पदार्थ टाकले. नंतर डाळ्या त्या आपण लालसर खरपूस अशा तळून घेतल्या आणि त्या आपण पोह्यांवर टाकल्या. आता हे सगळं तळून टाकलं गेले. ॲक्च्युली तेलात घेतलं तरी चालेल. आता हे आपण मिक्सरमध्ये करून घेतलं आहे धने, जिरं आणि बडीशोप, ते पण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्या अंदाजानुसारच, त्याच्याने छान चव येते. आता हळद <clears throat> तेलात तळून घेतलेले आहेत पोहे, त्यामुळे जेवढं कमी लागतील म्हणून मी हळद याच्यात तेलामध्ये गरम तेलात अशी घेऊन घेते, मिक्स करून त्याच्यात टाकते. आणि पिठी साखर आणि ही पिठी साखर आता पूर्ण मिक्स करून घेते. हा मस्त कुरकुरीत पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. आता हा थोडा थंड झाला की पिशवीत भरून ठेवते. चला या खायला. दिवाळीची सुरुवात झाली आता चिवड्यापासून. चिवडा केला पहिले, आता शंकरपाळे बनवायचे, तर शंकरपाळे घेते करायला. तर चिवडा झाला, आता मी घेते शंकरपाळे करण्यासाठी. तर शंकरपाळे करण्यासाठी आपल्याला माप सांगते मी तुम्हाला. आता मी हे घेतलं आहे एक छोटंसं भांडं, त्याचं सेम साखर एवढीच, सेम तूप पण एवढं आणि सेम दूध पण एवढं, एवढं माप मी घेणार आहे. आता साखर मोजून घेते आणि मग नंतर तूप घेते तेवढंच. आता तूप आपल्याला हे तापून घ्यायचं आहे तेवढ्या मापाचं काढून. मी गॅस हे करून घेते आणि आता हे तूप, गावरानी तूप घ्यायचं काढून घेते. ते थोडं तापवून घेते म्हणजे माप आपल्याला कळेल हे घट्ट आहे.
बघा, एवढं तूप मी घेतलं आहे गरम करून, तेवढंच मापाचं. आता मी एका पातेल्यात ओतून घेते. हे का ओतून घेते तर आपल्याला हे साखर वगैरे सगळं एकत्र करायचं आहे, विरघळून घ्यायचं आहे. आता दूध नंतर टाकायचं, कारण फाटायची थोडी शक्यता असते, पण हलवून टाकलं तर फाटत नाही. आता हे तेल झालं आहे, हे सॉरी, तूप गरम झालं आहे छान. आणि आता याच्यात मी साखर टाकते. तेवढ्याच मापाचं तुम्हाला दाखवलं, ते भांडं घेतलं होतं ते मी याच्यात काढून ठेवलं ताटात. आता ते पण मी याच्यात मिक्स करून घेते. ते पूर्ण विरघळली पाहिजे. पिठी साखर पण घेऊ शकता. एक गरम येते, विरघळून जाईल असं. आपल्याला तेवढंच नंतर दूध टाकायचं आहे. आपली साखर थोडी विरघळत आली की आपण दूध टाकून घेऊया. आता मी घेते तेवढंच पातेल्यात दूध. आता गॅसवरून उतरून गॅस बंद करून देते आणि त्याच्यावर आता हे साखर बरीच विरघळत आलेली आहे. आता दूध टाकून परत त्याला हलवते. हां, आता दूध हळूहळू टाकायचं आहे. थांब, हळूहळू मिक्स करून घेऊ, म्हणजे ते फाटत नाही. पूर्ण साखरही विरघळली आहे आणि असं दूध टाकून घ्यायचं आहे.
हा बेटा.
आता यक्षू पण मध्ये मध्ये मदत करतोय शंकरपाळे बनवण्यासाठी.
हा बच्चा. धरलं धरलं त्याने काहीतरी.
आता झालंय पूर्ण, साखर पण विरघळली आणि आता असं हे तयार झालंय.
ग्लास.
आता हे सर्व तयार झालंय, तूप, दूध आणि साखर. हे बघा, हे मिक्स आता झालं आहे, थोडं गरम आहे. आता याच्यात जेवढा मैदा मावेल तेवढा आपल्याला मळून घ्यायचा आहे. त्यामुळे मी आता मैदा घेते अंदाजाने, मग नंतर परत रोज अर्धा किलो घेऊन घेते, तेवढा लागेलच. त्याच्यावर लागला तर मग भिजवताना.
हा, हॅलो करा. हॅलो. आई
याच्यात थोडी वेलची पावडर पण करून ठेवली, ती पण टाकते, म्हणजे चवी.
थोडं गरम आहे, हळूहळू मळायला घेते.
त्याच्याशी गप्पा मार.
काय रे, चल शंकरपाळे करायचे ना बेटा, तू करतो का शंकरपाळे? हो की नाही बोलतं मला? हो आई, मी शंकरपाळे कर नाही करायचे. अच्छा करायचे, बरं थांब आपण खाऊ ना मग. तू खाशील ना शंकरपाळे? हे बघ, आई, आई, आई कशी कशी टाकते आई?
आ आ आ आ करा ॲक्शन.
कशी करते आई, कशी करते?
आ आ आ आ.
आ हॅलो कर, हॅलो पण त्याला बोलव शंकरपाळे करायला.
आई.
हळूहळू लागलं.
आ बेटा, मग चल ग माझी पोंगी.
चा.
आ हॅलो करायचं, हॅलो करायचं.
आ आता हे छान मळून झालंय, पण तरी 15-20 मिनटं आपण त्याला थोडा मेळ करायला ठेवू, सेट होईल तोपर्यंत गोळा. आणि हे जे असे निघताय ते निघणार नाही. आता हे गोळा तयार झालाय. आता मी याला झाकून ठेवते 15 ते 20 मिनटं, मग आपण करायला घेऊ शंकरपाळे. 15 ते 20 मिनटं झाले. आता गोळा परत एकदा हे करून घेते, मळून घेते छान, आणि मग नंतर छोटे छोटे गोळे करून शंकरपाळे लाटायला घेते. तर एक जीव करून घेते. आता हे छोटे गोळे करून असं लाटून घेऊ. जास्त पातळ नाही, थोडे जाडसर आणि जास्त जाड पण नाही, असे मग फुगतील तेव्हा छान होते ते. आता हे 2-3 लाटून घेते, मग लगेच गॅसवर तेलात तळून घ्यायचे. मस्त गरमागरम तेलामध्ये मग शंकरपाळे तळून घेतले.
सगळे नाही हो, पाच सात काढा वाटेल.
काय ते विषय निघाला ना, मला म्हणतो काही नाही गं, ते पप्पा पण म्हणे ते व्यवहारी वागतात म्हणे. म्हटलं अरे त्यांची मानसिकता चांगली नाही आता. आता शंकरपाळे पण झाले, मी तुम्हाला दाखवते.
आता आता करते मी चकली. आता चकली कशी करते, काय त्याचं प्रमाण घेते ते तुम्हाला दाखवते. तर चला आता चकली करायला सुरुवात करते. आता मी करते चकली करायला सुरुवात. तर त्याच्या आधी तुम्हाला प्रमाण सांगते. आता मी ह्या डाळ्या आहे ना, एवढ्या एक हा एक कप एवढ्या डाळ्या घेतल्या आणि त्या मिक्सरमध्ये करून घेतल्या आहे. आता त्या आता मी याच्यात गाळणीने थोडं गाळून घेते. आता ह्या मिक्सरमध्ये फिरवून घेतल्या आहे चिकन असं, पण त्या थोडं कण असतं म्हणून मी याच्याने थोडं गाळून घेते. डाळ्यांच्या पीठमध्येच आपल्याला हे 1 कप आणि याच्यात हे 3 कप आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे प्रमाण असं 1 2 आणि हे 3 कप घेतलं आहे. आता आपल्याला याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे, आपल्याला जेवढं अंदाजाने. आता मी तेल 2 चमचे 2 पळी तेल गरम करायला ठेवले, ते पण याच्यात टाकून घेते. आता एकदम तेल हे कडकडीत गरम करून घेतले, ते याच्यावर टाकून घेते. 2 चमचे घेतले. त्याच्यामध्ये आता हे पदार्थ टाकायचे आपल्याला. तिखट, हिंग थोडा, तीळ, जिरं, ओवा आणि हळद आपल्याला जे लागतं ते. आणि हे चांगलं आता मिक्स करून घेते. हे आता एकजीव करून घेते. आता तेल पण टाकलेलं आहे त्याच्यात. हे असं आता हे छान एकजीव झालं आहे. आता याला मळून घेते थोडंसं, जास्त कडक नाही मळायचं म्हणजे चकली होईल छान. आता मळून घेते. छान मळून झालं आहे आता, जसं कडक पण नाही आणि जास्त हे पण नाही. आता हे तर 10 ते 15 मिनटं परत त्याला सेट करायला ठेवून देऊ, झाकून ठेवून देऊ. आता हे छान छान तयार झालं आहे. 15-20 मिनटं झाले. आता सोऱ्याला तेल लावून घेते आणि चकल्या काढते. आता गोळा छोटासा करून घेते तयार.
गोळा गोळा केला याच्यात टाकते आणि चकल्या तयार करते. मस्त अशा होतात, इझी होतात. मला प्रमाण पण सांगितलं आहे मी, एकदम पटकन होतात. भाजणी तयार करण्याची गरज नाही. तांदूळ आणि फक्त डाळ्या, आपल्या डाळ्या असतात त्यांचं पीठ.
हो.
बघा मस्त आणि कुरकुरीत पण होता.
हो हो. नाही सर, अजून व्हायचं आहे. ती सजावट चालू आहे ना दिवाळीची. हो.
आणि बोल असं की सर्व तळून घेतले आता किंवा घेत आहेस.
चकल्या तळून तळून घेते. छान झालं आहे. एवढ्या तळून पण झाल्या इकडे. आणि छान एकदम कुरकुरीत झालेले आहेत एकदम. तरी तुम्हाला मी बनवलेले पदार्थ कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.